काय बाई गमतही नाही घरामध्ये. किचन बेडरूम किचन बेडरूम मध्ये या, किचन मध्ये जा, आणि झालंच तर थोडस बाहेर जा, आणि अजून झालं तर थोडस मागं जा, बस. त्याच्याशिवाय काही नाही, गमतही नाही. असं करमतच नाही या घरामध्ये. काऊन तर काय आहे घरामध्ये, निगेटिव्हिटी आहे का नकारात्मक शक्ती आहे का काय आहे का काय माहित बाबा, गमतच नाही या घरामध्ये. कोणा संग बोलायला जाण तर ते बिंदू संग बोलायला जाण तर ते ज्ञानच देत राहते, असं करा लागते तसं करा लागते असं तसं तसं. ते काजल संग बोलायला जाण तर ते तिथं तेच पोती पुरण चालते. मग मी हे एवढ्याची साडी घेतली तेवढ्याची साडी घेतली, असं केलं तसं केलं. आणि मग त्या सासूबाई पाशी बोलायला जा तर ते तिचंही तसंच चालू राहते. असं करत जावं, एकीमेकीचा हिरस नको करावं, असं तसं. हट बाबा, असं बोर लागल्यावाने लागते आता तर घरामध्ये. आता तशानं काही माया माया मूड चांगलं होणार नाही. आता टीव्हीच पाहतो जराशी एखादा घंटा बसून, तेव्हाच माया मूड चांगलं होईल. पाहतो एखादी सिरियल काही ना काही मस्त. सजना छोडो मेरा दिल ना तोडो. आ होगी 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 राय होगी राय. हा चुप चुप चुप. काऊन वा? काऊन लढून राहिली? आ, काऊन लढून राहिली हे? आ, त्या दिवसपासून लढूनच राहिली ना नुसतं. त्या दिवशी आता स्वयंपाक करायचा होता रातच्यानं तर किती लढे. हं, काऊन लढून राहिली हे त्या दिवसपासून? काही दुखते गिकते का? काही दुखत असेल तिचं म्हणून लढते ती. हं? काय माहित आता बाई, त्या दिवसपासून तिकडून आनंदपूरवरून आलो ना त्या दिवसपासून रडूनच राहिली ते, रडूनच राहिली ते. काय माहित काय दुखते आणि काय नाही तो. आणि लागन तर रडते रडते ना, अजून साजरे खेळते, अजून रडते, खूप रडते. काय माहित आता बाई काय झालं आणि काय नाही तो, खूपच रडते. त्या दिवसपासून राहूनच नाही राहिली, नुसतं रडूनच राहिली. नेले होते दवाखान्यात नेले होते, तिच्या कान गिनं दुखत दुखत असन, सर्दी खोकला गी असन. खोकला खोकलते काय? हं? सर्दी गिर्दी नाही, तसं तर काहीच नाही वाटत आता बाई, सर्दी नाही वाटत ना खोकला नाही वाटत. मग काय झालं असं एवढं तर खूपच रडते. नाही तिले काही ना काही अंदरून काही दुखत असन, तिने पोट दुखत असन, नाही तर कानं गिनं दुखत असन, सर्दी अंदर अंदर सर्दी तिले झाली असन, तिचे कानं गिनं दुखत असन. सर्दी ना लेकराचे कानं दुखत असते बरं. हो पण लढते, मग आपल्याला समजत नाही काय झालं तर. घेऊन जाय बरं दवाखान्यात घेऊन जाय. हो दवाखान्यात घेऊन जाय, दवा भेटून जाईल, लढणं बंद होईल, खेळण साजरी ते. आता हे इथं घरी नाही आहे, आता आता कशी जाऊ मी, एकटीच जाऊ का आता हिला घेऊन दवाखान्यात? कोणीच तर घरी नाही आहे. हो काय हे दोघं बापले का वावरात गेले, मदन दुकानावर गेला असं नाही? हो ना त्या बाई वावरात गेले ना हे, आणि मामाजी बी आणि मदन बापूजी दुकानावर. आता कोणाला नेऊ मग मी, एकटीच जाऊ काय? राकेश बी गेला का नाही? हो आई ते तर गेले, सकाळीच गेले ते. बिंदू हे पाय असं कर, काजल ना तू दोघ्या जणी चालल्या जा, जा बरं दोघ्या जणी चालल्या जा पटकन, आणि तिला दवाखान्यात दाखवून दे. नाही हो काजल, जा बरं हिच्या संग बिंदू संग जा बरं दोघे जणी, आणि तिला दवाखान्यात दाखवून द्या. हो बिंदू ताई चला आपण दोघे जणी चाललो जाऊ, चला बरं. असं रडणं बरोबर नाही आहे तिचं. सकाळी सकाळी लढत होती का? का आताच लढायला लागली? नाही सकाळी नाही लढत होती, उठली मालिश गिलिश करून दिली आणि काजल आली. काजल म्हणते द्या ताई मी खेळवतो म्हणते तिले, तर काजल तिच्या कमऱ्यात घेऊन गेली, तर मग तेव्हापासून रडायलाच लागली, चुपच नाही राहून राहिली.
काजल काय केली होतं तिले? हा लढायला लागली म्हणते ते, तू घेऊन गेली तिला तर.
मी काहीच नाही केलं आई, मी फक्त तिला खेळवत होती तर ते असे वर अशी केली तिला तर रडायलाच लागले ते. तसे का नाही या काजलपाशी लेकरं लढते त्या, काय माहिती हिचा काय हात आहे आणि काय नाही तर काय माहित, राहतच नाही. मा धैर्य बी हिच्यापाशी राहत नाही, लढते तिच्यापाशी लेकरं, लढवते लेकरं.
तसं नाही ताई, धैर्य राहते मापाशी, थोडा वेळ तरी राहते तो,
थोडा वेळच राहते, जास्त वेळ त्यापाशी राहत नाही तो, त्याला गमतच नाही त्यापाशी. लागन तर बिंदुताईपाशी दिवसभरही राहिला ना तर राहून जाते, पण त्यापाशी का नाही तो थोडा वेळच राहते. काय माहित काऊन तर आत्याबाई हिच्यापाशी लेकरच नाही राहत आत्याबाई.
जाऊ दे, राहू दे, तो विषय नाही आपला. काजल जा बरं, जा बिंदू, इले पटकन दवाखान्यात घेऊन जातील जा. लढून राहिले ते दाखवून दे, एक वेळा चेकअप करून डॉक्टर दवा देईन बरोबर, तर तिचं लढणं कम होऊन जाईल. जा बरं, ने बरं तिला दवाखान्यात ने बरं. पैसे आहे जवळ?
हो आत्याबाई हाय पैसे.
दे मग दवाखान्यात घेऊन जा, जा पटकन. चल बरं काजल चल.
हो चला ताई.
बरोबर जा जा बापा, आणि बरोबर ये जा. हा चांगलं सांगतो बिंदू, चांगलं सांगतो, लढतेस म्हणा ते म्हणा.
हो आत्याबाई ठीक आहे.
आणि तू तू काय करता आता?
मी काय करू आत्याबाई, आता झाले ना सगळे काम. धैर्य धैर्य झोपला का तो? तुमच्या खोलीतच आलता तो, झोपला काय?
हो झोपलाय तो, मा खोलीत झोपलाय तो. तू राहिले सोयले काम करून घे आता.
हो हो आत्याबाई ठीक आहे, जा तुम्ही, जा तुम्ही तुमच्या खोलीत आराम करा जा, मी करतो आता, सांभाळतो मी सगळं. जा तुम्ही आराम करा थोडासा जा.
हो आराम करतो बाई मी आता जरासा. नाश्ता केली आणि आरामच नाही केली, आता आराम करतो मी थोडासा. कल्ला नको करतो इकडे, शांत राहू दे घराले.
आता मी काय लहानशी आहे का आत्याबाई, मी काय कल्ला करून काय, मी काय लहानसं लेकरू आहे का भो भो करून खेळन? मी बसतो उगी मुगी, जा तुम्ही आराम करा.
बसू नको, काम कर. काही राहिलं सोयलं जराशे भांडे गिंडे असन ती घासून घे, ते म्हणून राहिली तुले. हो कल्ला नको करू म्हणजे भांडे गिंडे चटापट नको करू म्हणतो, शांततेने काम कर ते म्हणून राहिली तुले.
आ, हो हो करतो करतो आता बाई, मी करतो, जा तुम्ही आराम करा जा. हा, आता पाहतो बा मस्त टीव्ही आता.
जमलं जमलं, मस्त भाजून राहिले, मस्त भाजून राहिले.
गंगा काढी ना इकडे इकडे साईड ना.
हट बापा, हे कायचे मच्छर मच्छर आले अजून टीव्ही मध्ये. हट बापा, अजून मूड खराब. हट बापा, अजून या टीव्हीला काय झालं म्हटलं गमत नाही तर टीव्ही पाहत. हे टीव्ही बी खटाराच आहे. फेक तिकडे कायची टीव्ही व्हाय तर जुन्या काळपासून हेच हेच टीव्ही आहे. अमाय फुटली काय गड्या? अमाय टीव्ही तर फुटली गड्या, आता काय करू गड्या, आता आता पडते मुले मानावर आता मारो.
काय पडल्यासारखा आवाज आला हो इकडे?
काही नाही काही नाही आता बाई, काही नाही काही नाही, जा तुम्ही आराम करा, काही नाही. अगं, ये, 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 मी झाडत होती झाडत होती मी, फडा फडा झाडू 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 पडला खाली. जा जा तुम्ही आराम करा, काही नाही बाई, काही नाही बाई. गिलास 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 वय पडला.
काय पडलं? कधी झाडू म्हणतं कधी गिलास म्हणतं. इथं गिलास आहे कुठं? गिलास तर इथं होताच नाही, मग पडला कुठून?
काय काहीच नाही पडलं आता बाई, काहीच नाही पडलं, तुम्हाला स्वप्न पडलं असं. जा जा आराम करा.
काही भय आणली काय गड्या, हे स्वप्न पडलं तर मला काय जागत्या जागत्या स्वप्न पडन काय? आता मी बसलीच तर होती बेडवर जाऊन.
अगं, काही तिकडे बाजूला पडलं असेल, शेजारच्या घरी पडलं असेल आता बाई. जा ना तुम्ही आराम करा, काही तर नाही पडलं, पहा बरं सगळं ठीक आहे.
काहून काय झालं आई?
काही नाही, मी मला इकडे काहीतरी पडल्यासारखा आवाज आला. मी आराम करत होती खोलीत मा, तर इकडे आली मी तर हे म्हणते काही नाही पडलं म्हणते.
नाही काहीच नाही पडलं आता बाई, जा तुम्ही आराम करा जा.
बरं बापा ठीक आहे.
तू काहून तिथं टीव्हीला आडवी आहे? होय बरं लग, होय बरं, पाहू दे बरं चालू होते काय तर, पाहू दे बरं जराशी. होय लग.
हो होते ना, होते ना, होते चालू, मस्त मस्त दिसते, आवाज बी मस्त येऊन राहिला आता, चालू बी होते आता, मस्त मस्त दिसून राहिला आता टीव्ही मध्ये चित्र चालू होऊन राहिला ना, होते ना, होते चालू. काय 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 खराब आहे का टीव्ही? चालू होते ना. आणि तुम्ही जेवायला आले ना, जा जा हात पाय धुवा, मी अं, जेवून घ्या जा.
होय लग, टीव्हीच्या अलग होय, मी जेवायला नाही आलो, मी थोडंसं आराम करायला आलो. होय लग टीव्हीच्या, पाहू दे मला जरासं दहा मिनिट पाहतो मग आराम करतो. पाहू दे बरं चालू होते काय तर. होय लग, होय लग, पटकन टीव्हीच्या अलग होय.
नाही मी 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 पाहतो टीव्ही आणि आवाज येऊन राहिला चांगला आणि चालू गेली होते. हो चांगलीच आहे, काय खराब आहे काय? जा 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 आराम करा जा, पाहू द्या मला जराशी जा.
पाय तोच पाय, ऐको माय बिना ऐकत नाही.
हा अरे बापरे वाचली बापा. पण आता या टीव्हीचं काय करू गड्या, यायला माहित तर होईनच, माहित झालं का मग कोण पडले कोण पडले घरात तर कोणी नाही माझ्याशिवाय. आणि आता बाईले तर माहितच आहे काहीतरी पडलं होतं म्हणून. माय खरं नाही बापा आता, आता माय खरं नाही, आता मला तर घरातूनच हाकलतील, नाही तर मानोरा तर मला चांगलाच मारून साऱ्याच्या देखत. आता काय करू गड्या, काय करू? हा अशी करतो, इले टीव्हीच्या दुकानात घेऊन जातो सुधरवाले, पटकन सुधरून घेऊन येतो आणि चालू, कोणाला काय माहित बी नाही होणार. हे धीरेचे बाबा बी हाय घरी आणि माई सासू आई आराम करून राहिले, बाहेरून दरवाजे लावून देतो यायचे, बाहेरच नाही निघाले पाहिजे. मी टीव्ही सुधरून आले येत वरी. हा अशीच करतो आणि पटकन टीव्ही उचलून घेऊन जातो सुधरवाले. हा हा, हा, अशीच करतो अशीच करतो आता. टीव्ही टीव्ही सुधरून भेटन का भाऊ? अर्जंट अर्जंट पाहिजे मला, अर्जंट.
हो भेटते ना. काय झालं टीव्हीले?
टीव्ही चालू होती, घेंगर घेंगर आवाज ये आणि मग अचानक कधी बंद पडली, त्याच्यात कधी मच्छर आले.
साफसफाई ठेवायची ना मग, मच्छर आले तर. आणि झाडू गिडू लावायचा आपला टीव्ही पाशी मच्छर येत नाही. टीव्ही चालू असली म्हणजे त्या प्रकाशानं मच्छर येतेच टीव्ही पाशी. मग आता मग टीव्हीचा प्रॉब्लेम नाही याच्यात आणि मच्छराचाही प्रॉब्लेम नाही. आणि तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही साफसफाई घरामध्ये ठेवली नाही म्हणून मच्छर आले. मग टीव्ही काय इथं आणली आता? आता टीव्हीचे काय सुधरू मी?
आता माया मेळाचा बाजार तसं नाही म्हणत जी मी, तसं नाही म्हणत. मच्छर म्हणजे असं ते ते नाही का टीव्ही मध्ये अंदर येते, अं, झुरू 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 टीव्ही चित्र दिसणं बंद होऊन गेला आणि ते तसं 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 आलं होतं ते झुनलं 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 झुनलं.
हो सो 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 समजलं समजलं.
आणि टीव्हीला पहा क्रॅक पडली मोठी, जास्त फुटली बी. तर सुधरण काय किती रुपये लागन? अर्जंट पाहिजे मला अर्ध्या घंट्यात.
अरे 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 मोठी क्रॅक आहे टीव्हीले, ते स्क्रीन बदलावा लागते.
होईल नाही का भाऊ, होईल नाही का? अर्ध्या घंट्यात द्या मला करून, अर्ध्या घंट्यात, लय अर्जंट आहे.
होते होईन, पण खर्च जास्त येईन बा. आता सांगतो मी, पहिले हात टीव्हीला हात लावायच्या पहिलेच सांगतो मी, खर्च लय येईन.
किती?
तरी वीस पंचवीस हजार पकडा, पंचवीस एक हजार.
पंचवीस हजार? पंचवीस हजार कुठून आणू गड्या मी? पण आता ही टीव्ही फुटली माझ्या हातानं असं माहीत झालं का मला तर काय होईल ना काय नाही, मी सोचू बी शकत नाही. लय मारन मला मानावर.
काय झालं बाई, कोणत्या विचारात पडल्या? नाही करायची आहे कसं दुरुस्त? ठीक आहे तुमच्या मतानं बा, पण मी सांगून दिलं पंचवीस हजार रुपये खर्च येईन.
करायची आहे करायची आहे, थोडंसं कमी करा ना, थोडंसं लय झालं ना पंचवीस हजार रुपये, पाच हजार कमी करा, वीस हजार देतो मी, वीस हजार देतो ना, अर्ध्या घंट्यात अर्जंट मला ठीक करून द्या.
नाही नाही बाई, मग तुम्ही आठ दिवस ठेवा, आठ दिवसाच्या बाद मी देतो मग करून वीस हजार. अर्जंट म्हणता तर पंचवीस हजार.
आता काय करू? बरं ठीक आहे दे करून, पण अर्ध्या घंट्यात दे बा फटकन करून. आणि पहिले जशी होती तशी एकदम चांगलं चित्र, चांगला आवाज, सगळं चांगलं दिसलं पाहिजे.
एकदम काय पाहा लागते तुम्हाला, एकदम मस्त, एकदम मस्त करून देतो तुम्हाला, फिटम फिट टीव्ही करून देतो मस्त.
द्या मग करून द्या फटकन अर्ध्या घंट्यात. म्हणून म्हणतो बाबा, रागावर आपला ताबा असला पाहिजे. राग मोठा बेकार आहे बाबा. आता मला राग नाही आला असता, मी चिडली नसती, लात मारली नसती टीव्हीला, तर एवढा खर्च मला आला नसता बाबा. उठ बाबा, काय नाही मी एवढा राग केला. रागानं काही होत नाही, नुकसानच होते फक्त, रागानं नुकसानच होते. तरी तर मी हलक्यानंच लात मारली. आता मला काय माहीत बाबा टीव्ही फुटूनच जाईल म्हणून. एकदम एकदम मधातून क्रॅकच पडून गेलं. नाही येऊन बसली असती टीव्ही समोर, नाही पाहिली असती तर परवडलं असतं बाबा. एवढे भागम भाग नाही, एवढं हे भाग दौड नाही, एवढा खर्च नाही आला असता. धक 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 किती जीव होऊन राहिला माया. ते बी घरामध्ये मी कोंडून ठेवलं आणि कोणी आलं नाही पाहिजे आताच घरी. ते बिंदुताई आली नाही पाहिजे बाबा आता मी जाईपर्यंत, नाही तर टीव्ही दिसणार नाही तर ते करते मग ते कल्ला.
बसून जा ना बाई तुम्ही, अर्धा घंटा बसून जा, आरामानं बसा, चांगली करून देतो तुमची टीव्ही मस्त, टनाटन करून देतो मस्त.
कर कर बाबा तू पटपट टीव्ही सुधर. हो, कुठं बसायला जीव होऊन राहिला का बापा माया? माया तर जीव हातात नाही आहे, कसंच्या कसं लागून राहिलं मले. जोपर्यंत माहिती टीव्ही सुधरून नाही घरी नाही नाही तोपर्यंत माझ्या जीवात जीव येत नाही बापा. काय बसू, माझा जीव तर बसून नाही राहिला, मी काय बसू बापा. टीव्ही फोडली, टीव्ही फोडली, रिक्वेस्ट व्हिडिओ होता या, असा व्हिडिओ बनवा म्हणून मी ना टीव्ही फोडून टाकली बापा मा घरची. पण मला काय माहीत फुटन म्हणून, मला नाही माहीत होतं ना फुटन म्हणून. नाही तर हलक्यानं लात मारली ते धडकनच जाऊन पडली, क्रियाकच येऊन पडली त्याले, खराकच झालं बापा. काय करू मी? अरे बापरे, वाचली बापा वाचली, आणली टीव्ही ना घरी. आता सुधरली सुद्धी तर तो चेक तर केली, आता चालू चालू करून पाहतो.
ललिता ललिता कोण लावलं होती? कोण बाहेरून कोण लावलं हे? उघड.
ए ललिता, कोण लावलं हे बाहेरून?
बिंदू, ललिता, हे बाहेरून कसं काय लागलं कडे? कोण लावलं? उघडा.
आणि का बिंदू तू आणि हे बाहेरून कोणी लावलं होतं माझा दरवाजा मा खोलीचा?
हं? मी आता आले होते बाई, आम्ही काजल मी आताच आलो आम्ही. तर हे ललिता इथं उभी आहे आणि तुम्ही आवाज देऊन राहिले होते तर मी खोलली दरवाजा.
हा ललिता, कोण लावला होता दरवाजा? हा मी खोलीत गेलो, आराम केलो जरासा, बाहेर येवायला पाहतो किती वेळचा मी वाजून राहिलो दरवाजा. हम्म खोलाले खाली नाही. कुठं होती तू? तू कुठं होती? हा ललिता कुठं होती तू? टीव्हीच पाहून राहिली होती का?
आम्ही माय ध्यानच नाही गड्या. अं, कोण म्यानं लावला होता काय दरवाजा? म्यानं लावला होता, लागून गेला असन. आणि मी तर इथंच तर बसले, मी टीव्हीच पाहून राहिली. मी आवाज मोठा होता तर ध्यान नाही मायवाला, ऐकूच नाही आलं मला.
टीव्ही पाहून राहिल्या होत्या? टीव्ही सुरू आहे का आता? होते का टीव्ही सुरू?
हो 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 भाऊजी, पहा ना मस्त टीव्ही सुरू होते, पा दाखवतो मी, सुरू करून दाखवतो मी पा.
सुरू होते?
हो ना धैर्याचे बाबा, पहा ना मस्त टीव्ही सुरू होते, आवाज चित्र पहा किती मस्त दिसते. थांबा मी सुरू करून दाखवतो पा.
अरे हे तर मस्त सुरू आहे ना.
हो ना भाऊजी, पहा ना मस्त सुरू आहे ना. काय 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 तर मग काय काय झालं होतं तर टीव्हीला? काही नाही झालं होतं, सुरूच तर आहे, मी पाहतच होती.
मदन चमत्कारच झाला ना नाही? आपण काल रात्याला पाहत होतो तर धडाचा आवाज नव्हता येत ना, चित्र नव्हतं दिसत, ते मच्छर मच्छर येऊन जात होते घडी घडी नाही?
आपण काय चोरी करून राहिलो काय? आपण उद्या
हो ना दादा, आता तर मस्त दिसून राहिली, एकदम एकदम साफ चित्र दिसून राहिलं. आई आता कालच आम्ही मदन या गोष्टी केल्या का दोन तीन दिवसांनी टीव्ही विकून टाका म्हटलं, चार पाचशेनं जाईन तेवढी लेखाली, आणि दुसरी मस्त मोठी आजच्या आताची एल ई डी ते घेऊन घ्यावा म्हटलं, चांगली मोठी मस्त अं, ते आपली मोठी भेटते का नाही तशी वाली एल ई डी घेवाचा विचार होता. आता हे टीव्ही विकाचाच विचार होता, आता खराबच झाली होती. किती जुन्या काळची टीव्ही आहे हे नाही आई?
हो ना, किती जुनी आहे रे, त्या जन्माच्या सालची होय हे टीव्ही. आता आतापर्यंत चालून राहिली आपल्या घरी नाही?
हं? बापरे.
आता राहू दे आता मदन, आता वाचला खर्च, आता आता चालून राहिली तोपर्यंत चालू देऊ अजून नाही, खर्च वाचला आता आपला, नाही तर ते एल ई डी घेतली असती तर त्याच्यातून हे टीव्ही काय चार पाचशेत गेली असती.
माय पोपटच झाला गडे.
हो दादा, वाचला आपला खर्च, चालू देऊ आता जोपर्यंत चालते तोपर्यंत.
अ, तर माय कधी बी माय पचकाच होते फालतूची, माय पंचवीस हजार रुपये वाया गेले, तशीच राहू दिले असती तर चालत होत. तर बाबा झाला माय पचका, कधी बी या ललिताचा पचकाच होते.